जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आरोग्यशास्त्राचा महत्त्वाचा चॅप्टर आम्ल किंवा ॲसिड पाहणार आहोत. जसे चिंचेमध्ये कोणते ॲसिड असते, लिंबामध्ये कोणते ॲसिड असते, मुंग्यामध्ये कोणते ॲसिड असते, दह्यामध्ये कोणते ॲसिड असते, दुधामध्ये कोणते ॲसिड असते, अशा आपण जे पूर्ण जे ॲसिड आहेत जे की सतत सतत आपले MPSC combine, TET, TET, आरोग्यशास्त्र किंवा आरोग्य विभागामध्ये तलाठी, पोलीस भरती जशा तत्सम जे काही परीक्षा असतील त्याला सतत सतत येणारे जे काही आरोग्यशास्त्रावर म्हणजेच आम्लावर येणारे जे प्रश्न असतील ते सतत सतत परीक्षेला रिपीट होत असतात, तशाला तसेच रिपीट होत असतात. तेच प्रश्न आता आपण इथे पाहणार आहोत. तर पाहू आपण काही आम्ल. तर काही पदार्थामध्ये असलेले आम्ल आपण सुरुवातीला पाहू बघा. तर व्हिनेगार, व्हिनेगारलाच मराठीमध्ये इंग्लिशमध्ये व्हिनेगार म्हणतात आणि याला मराठीमधून आपण लोणच्यामध्ये असणारा जे पदार्थ आहे बघा त्यालाच आपण काय म्हणतो, ॲसिटिक आम्लसुद्धा म्हणतो. आणि ॲसिटिक आम्ल कुठं सापडतो आपल्याला? लोणच्यामध्ये जे तेलासारखा जे तवंग असते बघा, लोणच्यामध्ये एकदम असा वरी जे तेलासारखा जे तवंग असते ना त्याच्यामध्ये तोच जे तेलासारखा पदार्थ दिसतो त्यालाच काय म्हणतो आपण, व्हिनेगार किंवा ॲसिटिक आम्ल म्हणतो. आणि लोणच्यामध्ये किंवा जनरल आपल्या वापरामध्ये ॲसिटिक आम्लाचा वापर किती प्रकारे होत असतो, तर 4 ते 8% एवढंच आपण काय करत असतो, ॲसिटिक आम्ल आपल्या व्यवहारामध्ये वापरत असतो. तर दुसरं आहे संत्रे. संत्र्यामध्ये कोणतं ॲसिड असते, तर संत्र्यामध्ये असते ॲस्कॉर्बिक आम्ल, संत्र्यामध्ये असते ॲस्कॉर्बिक आम्ल. आणि त्याच्यानंतर आहे चिंच. चिंचमध्ये आहे टार्टारिक आम्ल. चिंचेला जो आंबटपणा येतो तो टार्टारिक आम्लामुळे चिंचेला आंबटपणा येतो. त्याच्यानंतर आहे टोमॅटो. टोमॅटोमध्ये असते ऑक्झॅलिक आम्ल, टोमॅटोमध्ये असते ऑक्झॅलिक आम्ल. त्याच्यानंतर आहे दही. दह्यामध्ये असते लॅक्टिक आम्ल. म्हणजे दुधाचे दह्यामध्ये रूपांतर करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं जे ॲसिड आहे किंवा आम्ल आहे ते आहे लॅक्टिक आम्ल. जेव्हा दुधाला आपण 5 ते 10 मिनटं वार्म करतो, वार्म केल्याच्या नंतर त्याला 5 ते 10 मिनिटाच्या नंतर थोडा थोडा वेळ थंडसुद्धा करतो. थंड झाल्याच्या नंतर काय करतो, जे आपल्याच घरी असलेलं जे थोडंसं दही म्हणजे त्यालाच आपण विरजनसुद्धा म्हणतो, ते विरजन जर आपण 2 ते 3 थेंब किंवा थोडंसं चमचाभर जर दुधामध्ये टाकल्याच्या नंतर काय होते, त्याचं रूपांतर आपल्याला दह्यामध्ये झालेलं दिसते. असं का होते, कारण लॅक्टिक आम्लाचं दुधाचं दह्यामध्ये रूपांतर करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं असलेलं जे मायक्रो ऑर्गॅनिझम आहे त्यालाच आपण काय म्हणतो, सूक्ष्मजीव कारणीभूत ठरतात बघा. तसंच आता पाहू आपण लिंबू. लिंबामध्ये कोणता आम्लिक असते, आम्ल असते, तर लिंबामध्ये असते सायट्रिक आम्ल, सायट्रिक आम्ल.
लिंबामध्ये असते सायट्रिक आम्ल. आणि त्याच्यानंतर आहे मुंग्या. मुंग्यामध्ये आहे आम्ल, त्याचं नाव आहे फॉर्मिक आम्ल, त्यालाच इंग्लिशमध्ये फॉर्मिक ॲसिडसुद्धा म्हणतो. जेव्हा आपल्याला मुंग्या चावल्याच्या नंतर, एखादी मुंगी चावल्याच्या नंतर आपल्याला ताबडतोब इन्स्टंट काय होते, तिथं आग होते. असं का होते? तर त्या मुंगीमध्ये असलेले जे फॉर्मिक आम्ल आहे ते आपल्या बॉडीमध्ये सेल थ्रू काय होते, पेनेट्रेट होते, म्हणजे पेशीमध्ये घुसते आणि पेशीमधले जे दुसरे जे काही रिॲक्शन करणारे जे ऑर्गन आहेत त्याला रिॲक्शन करायचा प्रयत्न करतात. तेव्हा मुंगीसुद्धा काय करते, तिच्यामधलं जे असलेलं जे ॲसिड आहे ते काय करते, आपल्या बॉडीमध्ये सोडते आणि त्याच्यामुळे आपल्याला काय होते, पेन होते किंवा इजा निर्माण होत असते. तर मुंग्यामध्ये कोणता ॲसिड आहे मग? फॉर्मिक आम्ल आहे. त्याच्यानंतर पाहू दूध. दुधामध्ये सुद्धा एक ॲसिड आहे, त्याचं नाव आहे लॅक्टिक आम्ल. आणि शीतपेय, शीतपेय म्हणजे काय, कोका कोला, स्प्राईट, थम्सअप, जे जे आपण असे थंड जे पेय आपण उन्हाळ्यामध्ये घेत असतो त्याच्यामध्ये कोणतं ॲसिड असते, तर त्याच्यामध्ये आहे कार्बोनिक नावाचं जे आम्ल आहे. आणि तुम्ही जेव्हा स्प्राईटची बॉटल किंवा कोका कोलाची बॉटल एकदम इन्स्टंटली जेव्हा आपण त्याला ओपन करतो ओपनरच्या सहाय्याने, तेव्हा त्याच्यातून एकदम ताबडतोब बाहेर पडणारा, बुडबुड्याच्या स्वरूपात बाहेर पडणारा जे ॲसिड आहे ते ॲसिड कोणतं आहे, कार्बोनिक आम्ल. कार्बोनिक आम्ल म्हणजेच काय, त्याच्यामध्ये CO2 जास्त प्रमाणात असणार आहे. तसंच आपल्या बॉडीमध्ये सुद्धा ॲसिड असते. तर आपल्या स्टमकमध्ये म्हणजे आपल्या पोटामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असणारं जे ॲसिड आहे त्याला आपण काय म्हणतो, HCl किंवा hydrochloric acid. Hydrochloric acid, hydrochloric acid किंवा हायड्रोक्लोरिक आम्ल असते. तर हायड्रोक्लोरिक ॲसिड काय करते, जे आपल्या शरीरामध्ये अनावधानाने काय होतात, काही मायक्रोबसुद्धा आपल्या अन्नासोबत जातात. मग जे आपल्या अन्नासोबत गेलेले मायक्रोब्स आहेत त्याला किल करण्यासाठी किंवा अन्नाचे बारीक बारीक तुकडे करण्यासाठी आपल्या शरीरामध्ये स्टमकमध्ये असलेलं जे हायड्रोक्लोरिक ॲसिड आहे ते त्याला हेल्प करत असते. दुसरं सुद्धा एक आपल्या शरीरामध्ये आम्ल आहे, त्याला आपण गॅस्ट्रिक आम्ल म्हणतो. गॅस्ट्रिक आम्ल, गॅस्ट्रिक आम्लामध्ये सुद्धा दोन किंवा तीन प्रकारचे काय असतात, त्याच्यामध्ये एन्झाईमसुद्धा वर्क करतात, जसं पेप्सिन, म्युसिन याचे सारखे वर्क करतात. तर पेप्सिन आहे, पेप्सिन हे आम्ल नसून ते काय एक एन्झाईम आहे. तर पेप्सिन काय करते, प्रोटीन म्हणजे प्रथिनाचे काय करते, बारीक बारीक तुकडे करून त्याला डायजेस्ट व्हायला मदत करते. तर पहा, एक लक्षात ठेवा, एक महत्त्वाची कन्सेप्ट आहे. आपल्या बॉडीमध्ये असते hydrochloric acid. Hydrochloric acid, hydrochloric acid तर कसं असते, एकदम संहत असते. संहत म्हणजे काय, संहत म्हणजे काय, एकदम त्याची कॉन्सन्ट्रेटेड असते. कॉन्सन्ट्रेटेड म्हणजे त्याची तीव्रता खूपच जास्त तीव्रता असते. मग असं हायड्रोक्लोरिक ॲसिड जर आपल्या स्टमकमध्ये असेल तर आपल्या स्टमकमध्ये जे एक लेअर आहे, आपल्या स्टमकमध्ये जे लेअर आहे स्टमकमध्ये जे असलेले जे लेअर आहे, तर त्याला काय होऊ शकते? बर्नसुद्धा होऊ शकते. मग हायड्रोक्लोरिक ॲसिडमुळे जे त्याला जर प्रोटेक्ट करण्यासाठी आपल्या स्टमकमध्ये काय असते? एक म्युकस असते. म्युकस म्हणजे चिकट किंवा पातळ पदार्थ असतो, जेणेकरून हायड्रोक्लोरिक किती जरी आपल्या शरीरामध्ये सिक्रेशन झालं, तयार झालं असेल, तर त्याला बॅलन्स करण्यासाठी आपल्या शरीरामध्ये म्युकस मेम्ब्रेन असते बघा, जेणेकरून काय होणार नाही, ते जे स्टमक किंवा पोटाचा जे भाग आहे ते बर्न होणार नाही. आणि कधी कधी एक आपण मजेशीर एक आपल्याकडे कॉमेडी बोलत असतो. कॉमेडीमध्ये आपण सतत सतत म्हणत असतो की "तेरे पेट में मेरा बच्चा पल रहा है." काय म्हणत असतो? "तेरे पेट में मेरा बच्चा पल रहा है." आता तुम्हीच सांगा आणि थोडासा विचार करा, आपल्या पोटामध्ये एवढं जास्त प्रमाणात हायड्रोक्लोरिक ॲसिड आहे आणि तिथं जर बच्चा म्हणजे जे बेबी आहे तो तिथं वाढू शकतो का? नाही. कारण तिथं जर बेबी जर तिथं जर वाढण्याचा प्रयत्न जरी केला तर तिथं हायड्रोक्लोरिक ॲसिड असते आणि हायड्रोक्लोरिक ॲसिड काय करते? तो जे बेबी आहे त्या बेबीला काय करेल? डायरेक्टपणे काय करेल? त्यांना बर्न करून टाकेल की नाही? म्हणून एक लक्षात ठेवायचं की ते जे म्हणत असतात पिक्चरमधले ते वाक्य आहे, ते काय एक जोक आहे. काय? तो एक जोक आहे. धन्यवाद.